राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, इथं आप तुम्ही पाहू शकता माझ्या शेतामध्ये सुद्धा हे जो काही लवाळा आहे तर या लवाळा गवत तिथं उगलेला आहे. मित्रांनो, भरपूर सारे इथं लवाळ्याचे जे गवत आहे तर ते मी इथं दाखवण्यासाठी तुम्हाला दा प्रयत्न करतोय. मित्रांनो, याला मोठा घास असं सुद्धा हिंदीमध्ये म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळतं. सायप्रस इस्कुलंटा असं याचं सायंटिफिक नाव आहे मित्रांनो. आणि भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करत असतात की सर, या लवळ्यावरती आपण शंभर टक्के कशा प्रकारे नियंत्रण हे मिळवू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला याच्यावरती जर नियंत्रण मिळवायचं असेल तर मी एक तणनाशक सांगतो. फक्त ते तणनाशक वापरल्यानंतर तुम्हाला दीड ते दोन महिने स्वतःमध्ये पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही या तणनाशकाची फवारणी केली तर तुम्हाला असं राऊंडअप किंवा ग्रामोक्झोन यांसारख्या तणनाशकासारखा लगेच दोन दिवसामध्ये हे जे गवत आहे तर ते जळालेलं पाहायला मिळणार नाही. कमीत कमी महिना ते दीड महिन्याच्या आसपास पूर्णपणे गाठीसकट हा जो काही लवाळा असतो तर तो जळायला तिथं टाईम लागतो. मित्रांनो, भरपूर सारे शे मी यूट्यूबवरती व्हिडिओज पाहिले, ग्लायफोसेट मारा किंवा राऊंडअप मारा किंवा सुमिनारा मारा किंवा सुमिमॅक्स मारा, असे वेगवेगळे जे तणनाशक आहेत तर ते वेगवेगळे यूट्यूबर आपल्याला सजेस्ट करताना पाहायला मिळतात. परंतु शेतकरी मित्रांनो, ग्लायफोसेट, मिरा एकाहत्तर किंवा जे काही ग्रामोक्झोन ज्याच्यामध्ये पॅराकॉट डायक्लोराईड हा घटक आहे, हे घटक असलेले तणनाशक फक्त वरच्यावर लवाळ्याला मारून टाकण्याचं काम करतील. हे जो काही हिरवा पाला दिसतोय लवाळ्याचा तर तो जाळून टाकतो. परंतु शेतकरी मित्रांनो, हे ज्या काही जमिनीमध्ये लवाळ्याच्या गाठी असतात तर त्या गाठी नष्ट होत नाही. जर तुम्हाला गाठीसोबत लवाळा नष्ट करायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. शेतकरी मित्रांनो, गाठीसोबत लवाळा मारण्यासाठी एकमेव तणनाशक आपल्याला पाहायला मिळतंय तर ते आहे धानुका कंपनीचं सॅम्प्रा. मित्रांनो, सॅम्प्रा या तणनाशकामध्ये आपल्याला हॅलोसर्पिलॉन मिथाईल पंच्याहत्तर टक्के पावडर स्वरूपात हे तणनाशक आपल्याला पाहायला मिळतंय. फक्त तीन पॉईंट सहा ग्रॅम आपल्याला पंधरा लिटरच्या फवारणी पंपसाठी एक छोटी पुडी येते. हा घटक असलेला भरपूर साऱ्या शे कंपन्यांचे वेगवेगळे तणनाशक उपलब्ध आहेत. चांगल्या स्टँडर्ड कंपन्याचं तुम्ही हे हा घटक असलेलं तणनाशक देखील वापरू शकता, कारण थोडंफार सॅम्प्रा महाग कदाचित हे जाऊ शकतं. मित्रांनो, या तणनाशकाचा वापर तीन पॉईंट सहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी करायचा आहे. तुम्ही फक्त ऊस आणि मका याच पिकामध्ये या तणनाशकाचा वापर करू शकता, इतर कुठल्याही पिकामध्ये करू शकत नाही. जर तुमचं खाटं रान असेल, मोकळं रान असेल, पडीक शेत असेल तर अशा शेतामध्ये जर तुम्ही या तणनाशकाचा वापर केला किंवा मका आणि ऊस पिकामध्ये केला तरी देखील चालेल. परंतु शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, हे तणनाशक फवारणी केल्यानंतर एक महिनापर्यंत कमीत कमी एक महिनाभर कमीत कमी आपल्या त्या जमिनीमध्ये कुठल्याही प्रकारे मशागत करायची नाही, ती जमीन तशीच्या तशीच ठेवायची आहे. एक महिन्यानंतर तुम्हाला हे जे काही लवाळ्याचे वरचे पानं असतात तर ती पिवळसर पडलेले पाहायला मिळतील आणि दीड महिन्याच्या आसपास ही जी काही गाठ आहे तर ती सुद्धा जळालेली पाहायला मिळेल. आता भरपूर सारे शेतकरी मला कमेंट करतील की सर, याचा कुठल्याही प्रकारे रिझल्ट येत नाही. मित्रांनो, जर तुम्ही एक ते दीड महिना त्या शेतामध्ये काहीही काम जर नाही केलं तरच तुम्हाला चांगल्या प्रकारचे रिझल्ट या लवाळ्यावरती भेटू शकतात. जर तुम्ही फवारणी केली आणि आठ दहा दिवसात जर तुम्हाला वाटलं आता गवत जळायला नाही, तुम्ही परत दुसरं Tannashak आणून मारताल किंवा त्याची मशागत करताल तर यांना ही जी काही गाठ आहे जमिनीतली तर ती जळणारच नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं उपाययोजना तुम्ही लव्हाळा नियंत्रण करण्यासाठी करून पहा. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. व्हिडिओ आवडला नसला तर डिसलाईक करा. तुमची जी कमेंट असेल, प्रतिक्रिया असेल ती आम्हाला कमेंट करा. धन्यवाद.